नमस्कार युट्यूब फॅमिली. स्वतःच्या शेतजमिनीत शेजाऱ्याची जमीन असल्याचे सिद्ध झाले तर काय करायचे, नियम काय सांगतो, तर ते आजच्या या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. शेतजमिनीची मोजणी करताना अनेकदा अशी परिस्थिती येते की स्वतःच्या शेतात काही भाग शेजाऱ्याच्या हद्दीत असल्याचे सिद्ध होते. म्हणजेच ज्या जागेवर तुम्ही मालकी हक्क सांगत होता ती प्रत्यक्षात शेजाऱ्याच्या हक्कात निघते. हे नेहमीच संवेदनशील प्रकरण ठरते. जमिनीची मर्यादा ठरवणे आणि त्यानंतरचा कायदेशीर निर्णय घेणे हे महत्त्वाचे असते. अशा वेळी काय करायचे हे जाणून घेणे गरजेचे आहे. सर्वप्रथम लक्षात घ्या की शेत जमिनीच्या सीमा विवादासाठी महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट लागू होतो. या अधिनियमातील तरतुदींनुसार महसूल विभागाकडून अधिकृत मोजणी केली जाते. मोजणीचा अहवाल निर्णयाचा आधार ठरतो. मोजणीचा अहवाल काय सांगतो? राजस्व विभागाकडून मोजणी अधिकारी मोजणी करतो. मोजणीचे काम करताना सरकारी नकाशे, फेरफार नोंदी, जुने तक्ता, गाव नमुना क्रमांक आठ अ आणि बारा याचा अभ्यास होतो. या मोजणीमध्ये प्रत्यक्ष जागेची सीमा निश्चित केली जाते आणि त्यानंतर अधिकृत अहवाल तयार होतो. जर या मोजणी अहवालातून असे सिद्ध झाले की स्वतःच्या शेतात शेजाऱ्याची जागा आहे, तर संबंधित जमीन शेजाऱ्याच्या मालकीची आहे हे मान्य करावे लागते. हा अहवाल अत्यंत महत्त्वाचा पुरावा मानला जातो. अशा परिस्थितीत पुढे काय करायचे? तर मोजणी अहवाल मिळताच तो नीट वाचा आणि आपला फेरफार नोंद तपासा. अहवालावर आक्षेप असेल तर तहसीलदार कार्यालयात तीस दिवसांच्या आत लेखी हरकत दाखल करावी. तिसरी गोष्ट, तहसीलदार दोन्ही पक्षांना सुनावणीस बोलवतात. कागदपत्रांची पडताळणी होते, साक्षीदारांचे म्हणणे नोंदवले जाते. चौथी गोष्ट म्हणजे सर्व तपासणीनंतर अहवालदार अंतिम निर्णय देतो. जर तहसीलदाराचा निर्णय शेजाऱ्याच्या बाजूने गेला म्हणजे त्या जमिनीवर शेजाऱ्याचाच हक्क असल्याचे अंतिमरित्या ठरते. तर तेव्हा तुम्ही त्या भागावरचा ताबा सोडावा लागतो. ताबा सोडण्याची प्रक्रिया कशी असते? तर महसूल विभागाकडून प्रत्यक्ष सीमारेषा दाखवली जाते, अतिक्रमण काढून टाकले जाते, जमीन ताब्यात देण्याचे काम महसूल अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत होते. यावेळेस कोणती काळजी घ्यावी? तर सीमारेषा ठरवताना स्वतःहून भांडण करणे टाळावे. तोंडी करार किंवा जुनी समजूत लेखी नसेल तर त्याचा आधार मानला जात नाही. जर तहसीलदाराचा निर्णय अडवला नाही तर जिल्हाधिकारी किंवा सिव्हिल कोर्टात अपील करता येते. नियम काय सांगतो? तर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियमाच्या कलम एकशे एकोणपन्नास नुसार सीमा मोजणी व वाद निवारणाचा अधिकार महसूल विभागाला आहे. मोजणी अहवाल व सुनावणी प्रक्रियेनंतरचा आदेश कायदेशीर बंधनकारक असतो.